Hi friends, welcome back to Fashion and Style. आपल्या महाराष्ट्राची परंपरा सांगणारी आणि स्त्रियांच्या मनामध्ये विशेष स्थान असणारी साडी म्हणजे पैठणी. पैठणी ही फक्त एक साडी नाही, तर आपल्या संस्कृतीचं प्रतीक आहे. पदरावरचे सोनेरी मोर, आकर्षक रंगसंगती आणि वैशिष्ट्यपूर्ण काठ ही तिची खास ओळख. आजकालच्या ट्रेंडमध्ये पारंपरिक पैठणीसोबतच डिझायनर पैठणी साड्याही मोठ्या प्रमाणावर दिसत आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सध्या फॅशनमध्ये असलेल्या इरकल पैठणी साड्या, ज्या दिसायला सुंदर आणि अगदी आकर्षक आहेत. ही पैठणी बनवण्यासाठी वापरलेला फॅब्रिक आहे प्रीमियम ताना सिल्क, जो साडीला उत्कृष्ट आणि गुलगुलीत पोत देतो. यामध्ये आहे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, ज्यामुळे साडीचा लुक अजूनच उठून दिसतो. साडीवर आहे ऑल ओव्हर लाइनिंग डिझाईन, जी पारंपरिक आणि मॉडर्न लुकचं परिपूर्ण मिश्रण आहे. आणि हो, फॅशन अँड स्टाईल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण येथे तुम्हाला अशा ट्रेंडिंग आणि सुंदर फॅशन आयडियाज मिळत राहतील. तुमच्या पैठणीबद्दलच्या आठवणी किंवा तुम्हाला कोणती डिझाईन आवडते हे आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.